नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
मी प्रोग्राम स्पॉन्सर करायला तयार आहे हा. अ, पण अ, थांबा, मी जरा बायकोवर ओरडूनच येतो. अ, तुम्ही जाऊ नका, थांबा, आलोच.
नाही जात.
साहेब, अहो हे चहा, कॉफी, ते कोल्ड्रिंक झालंच तर ते मिल्कशेक काय आलंच नाही.
हं? काय आलंच नाही?
नाही.
तू काळजी करू नको, मी ते सगळं कॅशमध्येच वसूल करतो.
हा. हे काय गल्फची लढाई?
Yes! बाबूराव, तू अतिशय योग्य वेळी आलास.
मी पण रणांगणात उतरू?
नको, रेफरी म्हणून तमाशा बघायचा आहे तुला.
किती तास?
जोपर्यंत लक्ष्मी मनापासून हसत नाही तोपर्यंत.
अरे पण त्याच्यासाठी मारामारी कसाला? मी लक्ष्मीसाठी अशी बातमी आणली आहे.
विवेक मिळाला?
हा, अभिजित आता त्याला कॅफेत घेऊन गेलाय. कॅफे याला म्हणतात खरं प्रेम.
काय माझे प्रेम खोटं आहे?
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
हा हा हा
होय होय भिकाजी शेठ, तुम्ही तर आमचे खरे हितचिंतक आहात. तुम्ही जेव्हा जेव्हा इथे आलात तेव्हा तेव्हा माझा दोन पैशाचा फायदाच झालेला आहे.
<laughs> बघा, अ, काय सरदारजी, बाकी कसं काय धंदा पाणी वगैरे व्यवस्थित चाललंय ना?
हा हा हा
अहो भिकाजी शेठ, काय सांगू, जेव्हापासून कुवेतमध्ये तोफा उडाल्या ना तेव्हापासून आमचा धंदा असा पार बुडालाय, तो अजून वर आलेला नाही.
हे, अ, काळजी करू नका तुम्ही, अजिबात काळजी करू नका, कारण बुडणाऱ्यांना वाचवणं हा आमचा धंदाच आहे.
वय वय भिकाजी शेठ, मला माहित आहे तुम्ही माझा फायदाच करणार. ऑपरेटर, इडियट, चहा कुठे आहे, कॉफी कुठे आहे? You damn fool, ओरडू नकोस, ऐकू येत आहे मला. काय दहा मिनिटं झाली नाही अजून? चॉप, कॉफी पाठव, चहा पाठव, लस्सी, आईस्क्रीम सगळं पाठव. पाच पाच मिनिटांनी पाठवत जा. ओके?
सॉरी सॉरी भिकाजी शेठ, हा नवीन सेक्रेटरीने एकदम तंग करून ठेवलाय बघा मला.
अहो, धर्मपत्नीलाच सेक्रेटरी बनवल्यावर हे असं होणार.
अहो अहो भिकाजी शेठ, त्याचं काय झालंय, मी वर्तमानपत्रात मला एक सुंदर तरुण ऍडव्हान्स सेक्रेटरी पाहिजे म्हणून जाहिरात दिली होती, पण तिथे जाऊन बघतो तर हीच येऊन बसली होती. त्याला मी तरी काय करणार? <laughs>
काय माहितीये का, तुमची बायकोच तुमची सेक्रेटरी असल्यामुळे तिच्या अंगावर वसा वसा ओरडता येईल तुम्हाला.
हा वा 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 वा, हे बाकी खरं आहे, हे बा खरं आहे, पण हे माझ्या लक्षातच आलेलं नाही अजून.
बरं बरं, ते जाऊ दे, आता कामाची गोष्ट करूया.
हा हा बोला बोला.
सरदारजी, मला सांगा, तुमच्याकडे खेळण्यातल्या सामानातल्या कुठल्या कुठल्या वस्तू आहेत हो?
हा हो सर्वच आहे, पण ते घेऊन तुम्ही काय करणार आहात?
एक फॅन्टास्टिक सेलची आयडिया डोक्यात घुसले.
असं सांगा सांगा.
हा सांगू, स्पॉन्सरशिप.
हा स्पॉन्सरशिप? पण स्पॉन्सर्ड प्रोग्राम टीव्हीवर करायला निदान चार पाच लाख रुपये तरी लागतात, हे तुम्हाला माहिती असणारच.
तुम्ही काळजीच करू नका, तुमचं स्पॉन्सरशिप मी फक्त दहा हजारात करतो, पण टीव्हीवर नाही.
हा मग कुठे?
लस्सी मागवा.
पाच मिनिटं झाली,
पाच मिनिटं, फक्त पाच सेकंद बाकी आहेत.
पाच सेकंद बाकी आहे.
मग
थांबा, या पाच सेकंदाच्या आत माझ्या बायकोवर मी असा ओरडीन, तिची तब्येत ओय ओय करून टाकेन बघा.
ओरडा ओरडा.
होय.
You idiot, damn fool. कुठे आहे लस्सी? कुठे आहे चाय? कुठे आहे कॉफी? कुठे आहे आईस्क्रीम? कुठे आहे? हा भिकाजी शेठ, ते स्पॉन्सर्ड प्रोग्राम टीव्हीवर नाही तर मग कुठे?
हा हा,
हा
मी सांगतो ना, मी सांगतो, काळजी करू नका. काय, एक जंगी मेजवानी तुम्ही स्पॉन्सर करायची, म्हणजे तुम्हाला दोन फलक लावता येतील.
मेजवानी म्हणजे जेवणाची?
हा, जेवणाची.
हा
पण काय आहे की बिकिनी असलेल्या बाईचा फोटो पाहिजे, म्हणजे असा व्यायाम करतानाचा वगैरे. हा, काळजीच करू नका, करोडपती लखपती अशा वशिल्याच्या लोकांना मी बोलवतो मेजवानीला.
हो पण ओय ओय भिकाजी शेठ,
ओय ओय, काय करताय? आईस्क्रीम मागवा.
आईस्क्रीम पाच मिनिटं झाली?
होऊन गेली हो.
नाही भिकाजी सेठ, मी प्रोग्राम स्पॉन्सर करायला तयार आहे, पण थांबा, मी जरा बायकोवर ओरडूनच येतो.
हा, हो, नाही जात.
तुम्ही जाऊ नका, थांबा, आलोच.
साहेब, अहो हे चहा, कॉफी, ते कोल्ड्रिंक झालंच तर ते मिल्कशेक काही आलंच नाही.
काय आलत नाही?
नाही.
तू काळजी करू नको, मी ते सगळं कॅश मध्येच वसूल करतो.
हां
हो, नोकरीवर काढून टाकली तिला, माझ्या बायकोला. हो, युनियनची धमकी द्यायला लागली मला. झिंझ्या धरून लिफ्ट मध्ये सरळ ढकलून दिलं. आता मोर्चा घेऊन आली तरी आश्चर्य वाटायचं नाही, पण मी काय भेणार नाही, मी घाबरणार नाही.
आम्ही आता निघतो.
हो हो हो, या या भिकाजी शेठ, या.
लिफ्ट मोकळी झाली असेल ना आतापर्यंत? चला.
जमल्या
ते दहा हजाराचं तेवढं.
हो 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 हो, मी तयार आहे.
हा,
जमल्या शर्ट घाला.
हो.
अरे हे काय कर साहेब, तुम्ही खोटं बोलला का?
हे बघ, माझा शब्द म्हणजे सोन्याच्या लगडीसारखा असतो.
नाही, मान्य आहे मला, पण आता तुम्ही त्या बंता सिंगला सांगितलं की तुमच्याकडच्या मेजवानीला ते लखपती करोडपती उपस्थित राहणार, त्याचं काय?
मग हा हा, रावसाहेब करोडपती, चंचला लखपती आणि तू उल्लूचा पठ्ठा.
हो अहो, पण त्या बंता सिंगला जर दहा हजार रुपयाचा फायदा झाला नाही तर त्याचे दहा हजार रुपये परत करण्याची नैतिक जबाबदारी तुम्ही घेतली, त्याचं काय?
मग हा, तू उद्याची चिंता करू नको, उद्याचं उत्तर फक्त शोधून ठेव.
मी नाही, पण ते काय आहे की बंता,
हा, नाहीतर तुझा राजीनामा लिहून तयार ठेव.
हो ना, का काय?
हा.
आ, काय चाल आहे, काय चेहरा आनंदाने फुललाय. त्या भिकारदाच्या प्रेमात पडली काय?
आत्ताच तर मला रस्त्यात भेटले होते, म्हणाले तुला चांदीच्या पाटावर बसवीन, सोन्याच्या ताटात जेवायला वाढीन आणि मोत्याचा घास भरवीन.
हं? काय हं? हा, म्हणजे सोनं चांदी मोतीची नावं ऐकून तुझं मन बदललेलं दिसतंय.
हम्म, बदलतं कोणाकोणाचं सोन्या चांदीच्या नावानी आणि कोणाकोणाचं सुंदरीमुळे.
अ, सुंदरी?
हम्म, तुझी चंचला कशी आहे?
कोण सुंदरी? माझी चंचला? What you mean?
तुझीच ती कराटे देवी. तू प्रेमात पडलायस ना तिच्या?
तुला कोणी सांगितलं तिच्या प्रेमात पडलं म्हणून मी?
मग इतक्या दिवसात मला भेटायला का आला नाहीस?
तुला काय सांगू मीरा, अगं त्या लक्ष्मीचं डोंगरावर ओझं माझ्या डोक्यावर घेऊन फिरतोय मी. ती बिचारी ते विवेकसाठी झुरत चालली आणि या विवेकचा कुठे गावभर पत्ताच नाही.
अरे अरे विवेक माझ्या घरी आहे.
तुझ्या घरी म्हणजे
अरे त्यात एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काय झालं? भाऊ बहिणीकडे नसेल तर आणखीन कुठे असेल?
भाऊ? म्हणजे विवेक तुझा भाऊ आहे?
सख्खा भाऊ. तुला आठवतं अभि, मी तुला म्हटलं होतं की माझ्या भावाला डाकूंनी मारलं वगैरे?
काय सांग? हो, काय सांगतेस?
अरे तो जिवंत आहे. किती वर्षांनी भेटला आम्हाला.
अरे
तुला खरंच सांगते अभि, माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद तू बघायला हवा होता. अरे
ते जाऊ दे, आपण जरा विवेकला भेटायला जाऊया, चल.
हे बघ, मला आत्ता कसं येता येईल, मला शाळेत गेलं पाहिजे. तू तू जाऊन विवेकला भेट ना. हा, मी येतेच.
हो जातो, तुझा.
लक्ष्मी, तू अशीच वागणार असेल ना तर मी जाते.
चंचला, काय करू, मला काहीच समजत नाहीये. जिकडे बघावं तिकडे विवेकच दिसतोय. झाडांवर, फळांवर, फुलांवर, ढगांवर ढगासारखा विवेक. एवढंच काय, मला तुझ्यामध्ये सुद्धा विवेकच दिसतोय. हे बघ, तू असा तू अशी हसणार असशील ना तर मी तुला चॉप मारेन.
अरे वा, हमारी बिल्ली हमसे मियाव.
हम्म. म्याव.
कराटेचे दोन हात नाही शिकलीस तर केवढा रुबाब. हिम्मत असेल ना तर तू हमला कर, मी फक्त बचाव करीन.
अ, ब- ब- तू तू मला आव्हान देतेस?
हो.
अ, बर ठीक आहे. अ, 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 उ!
हे काय गल्फची लढाई?
येस! बाबूराव, तू अतिशय योग्य वेळी आलास.
मी पण रणांगणात उतरू?
नको, रेफरी म्हणून तमाशा बघायचा आहे तुला.
किती तास?
जोपर्यंत लक्ष्मी मनापासून हसत नाही तोपर्यंत.
अरे पण त्याच्यासाठी मारामारी कसाला?
हा,
मी लक्ष्मीसाठी अशी बातमी आणली आहे.
विवेक मिळाला.
हा, अभिजित आता त्याला कॅफेत घेऊन गेलाय. कॅफे याला म्हणतात खरं प्रेम.
काय माझे प्रेम खोटं आहे?
मोडली माझी मान मोडली. लग्नाआधी असं तर लग्नानंतर कसं?
<laughs> जे सगळ्या नवरांचं होतं तेच तुझं होणार.
हे Bhikaji Rao Crorepati.